नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचा अगदी सुटसुटीत असा मेनू बनवणार आहोत. हा आहे खमंग झणझणीत असा बटाट्याचा किस. हा बटाट्याचा किस उपवास असला की हमखास आमच्याकडे बनवला जातो. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तितकी झटपट होणारी आहे. चला तर मग हा बटाट्याचा किस कसा बनवायचा ते बघूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रेसिपी आवडली तर सांगायला विसरू नका आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तेही बघायचे. यासाठी आपण येथे घेतलेले आहेत दोन बटाटे, शेंगादाणे, शेंगादाण्याचं कूट, हिरव्या मिरच्या आवडीनुसार, अर्ध लिंबू, साजूक तूप, थोडेसे जिरे लागणार आहेत, चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. साहित्य इतकंच आहे तरी ही रेसिपी अगदीच खमंग आहे. ज्यांच्याकडे उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर चालते त्यांनी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला तरीही चालतो. सुरुवातीला आपण बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर आपण याच्यावरची साल काढून घेणार आहोत. उपवास असला की आपल्याला फराळासाठी काय बनवावं हा प्रश्न पडतो, तर अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करून सुद्धा बघा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही कशी होते किंवा कशी लागते. साल काढल्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचंय आणि किसणी घ्यायची. किसणीचे जे मोठे छिद्र असतात त्याऐवजी छोट्या छिद्रातून आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाट्याचे असे पदार्थ बनवताना बटाटा पांढरा शुभ्र हवा, पातळ सालीचा हवा आणि पिठूळ हवा, म्हणजे पदार्थ छान होतो. सगळे बटाटे याच पद्धतीने किसून घ्यायचे. आता येथे मी दोनच बटाटे घेतले होते, तुमच्याकडे किती व्यक्ती आहेत त्या हिशोबाने बटाटे घ्या. सुरुवातीला जे आपण पाणी याच्यामध्ये टाकले ते पाणी आता काढून टाकायचे आणि परत स्वच्छ हा किस धुवून घ्यायचा आहे. सुरुवातीचं थोडंसं पिवळसर पाणी काढून टाकले, आता याच्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी टाकायचे आणि परत एकदा हा किस व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण कढई गरम करायला ठेवलेलीच आहे. कढईमध्ये एक छोटा चमचा साजूक तूप टाकले. तूप पातळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगादाणे टाकणार आहोत. शेंगादाणे साजूक तुपावरती खमंग असे परतायला हवेत. यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे. हिरवी मिरची थोडीशी जास्त असेल तर अजून खमंग हा किस होतो, त्या हिशोबानेच हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची सुद्धा आपल्याला साजूक तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यानंतर जो बटाट्याचा किस पाण्यामध्ये ठेवला होता तो हाताचा दाब देऊन व्यवस्थित त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचंय आणि हा किस या फोडणीमध्ये टाकायचा आहे. बटाट्याचा किस साजूक तुपावरती व्यवस्थित खमंग असा परतून घ्यायचा आहे. विशेष म्हणजे हा किस वाफवला तरी अजिबात चिकट होत नाही, अगदी मस्त मोकळा मोकळा होतो.
रेसिपी साध्या सोप्या असतात, करून बघा आणि कशा वाटल्या किंवा कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, आवडीनुसार साखर, शेंगादाण्याचं कूट आणि हे सगळं टाकल्यानंतर परत एकदा तुपावरती व्यवस्थित परतून घ्यायचे. किस हलकासा मऊ व्हायला हवा, कच्चा राहिला तर पित्त वाढतं. कधीही बटाट्याचा कोणताही पदार्थ करताना तो आतपर्यंत शिजला तरच ठीक, कच्चा राहिला तर खूपच जास्त पित्त वाढतं. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकल्यानंतर परत सगळं एकत्र करून घ्या. झाकण ठेवून दोन तीन मिनिटं चांगली दणदणीत वाफ काढून घ्यायची. त्यानंतर आपला हा खमंग असा बटाट्याचा किस तयार आहे. चवदार साधी सोपी रेसिपी आहे. दोन तीन मिनिटांनी झाकण काढून बघायचे. किस अगदी मोकळा असा झालाय. गरमागरम पौष्टिक आणि झटपट साधी सोपी रेसिपी बटाट्याचा खमंग असा किस तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.